पुढचं जे नरक आहे ते नरक आहे प्रतदेहाचं नरक आहे, ज्याच्यासाठी मी दशक्रिया वगैरे घालता की नाही. प्रतदेहाचं नरक, प्रतदेह का म्हणतात त्याला, की आपल्या या देहासारखंच ते देह असतं म्हणून त्याला प्रतदेह, म्हणजे प्रत काढतो ना आपण, झेरॉक्स प्रत काढतो की नाही, प्रत म्हणजे त्याच्यासारखंच असतं. किंवा त्याला प्रेतदेह सुद्धा म्हणतात, म्हणजे मेल्यानंतरचं जे देह आहे म्हणून त्याला प्रेतदेह म्हणतात वगैरे. तर हे जे प्रेतदेह आहे कशामुळे निर्माण होतं? विचिकिच्छारूप विकल्प केल्यामुळे. म्हणजे आपण हे करतो की नाही, ओवळं सोवळं बघत राहतो ना, चांगलं वाईट, स्वच्छ अस्वच्छ, पवित्र अपवित्र, हे सतत चालू राहतं. अशा प्रकारचं जे काही आपला स्वभाव आहे, नॉर्मल गोष्टी बघितल्या पाहिजेत, पण काही लोकांचं भरपूरच असतं. त्यांना पाणी दिलं ते म्हणे कशातलं पाणी आहे, फिल्टरचं पाणी. हो, मी बिस्लेरीचंच पाणी पितो फक्त. अहो आता प्या, काय हरकत नाही. नाही नाही, मला तेच पाणी लागतं आणि ते पण त्याच कंपनीचंच लागतं. म्हणजे इतकं सुद्धा आपण त्यामध्ये इतकं गुंतून जाऊ नये त्या दोषामध्ये. शुद्ध पाणी प्यावं याला मी मानतो, परंतु एकदमच त्याच्यामध्ये अडकून जायचं नाही. मग काही वेळा असं असतं की जाती धर्माबद्दल पण कुठल्या जातीचा आहे, ते म्हणतात आम्ही अमक्या जातीच्या, खालच्या जातीचे, ते आम्ही वरच्या जातीचे आहोत. मग ती व्यक्ती त्याच्यापासून लांब बसते बरं का. आता ती व्यक्ती पण क्लास 1 ऑफिसर आहे, चांगले कपडे घातलेले आहेत, सगळं श्रीमंत माणूस आहे, पण तो खालच्या जातीचा म्हणून त्याच्यापेक्षा लांब बसायचं, हे एक चूक आहे. अशा प्रकारचे विचिकित्सारूप विकल्प आपल्या मनामध्ये सतत चालू राहतं. तुम्ही अशा काही दुकानाच्या बाजूने गेले गेले का नाकाला कपडा लावून जाता, काय होतं ते वास आलं तर होतं काय नेमकं? आपण अशी मानसिकता करून ठेवलेली आहे. आता आपल्याला या पाण्यातले कासव बघितलं तर काही वाटत नाही, मगर बघितलं तर काही वाटत नाही, पण कोणी म्हटलं ना मासा म्हटलं की अरे माशाचं नाव नका घेऊ का, हो ते मांसाहार आहे तो. अहो ते मांसाहार नाही आहे तो, तो प्राणी एक त्या पाण्यातला तो, परंतु त्याच्याविषयी आपण एक मानसिकता करून घेतलेली आहे. अंड्याविषयी आपण एक मानसिकता करून घेतलेली आहे. अंड बघितलं की लगेच आपल्यामध्ये विचिकित्सारूप विकल्प निर्माण होतं आहे. ते अंडा अंडा आहे, त्याचं एवढं काय घेऊन बसलात त्या आरतीमध्ये? तर वर शहामृगाची अंडे आणि ते कुठे आहेत माहिती आहे का? वाकीचं स्थान जर का तुम्ही केलं तर तिथे ते शामृगाची अंडी तिथे आजही तिथे स्थानाच्या तिथे ते जतन करून ठेवलेले आहेत. त्या अंड्यांचं आपल्याला काही वाटत नाही. म्हणजे विचिकिच्छारूप विकल्प आपल्या मनामध्ये बसलेला आहे, त्याच्यामुळे काय होतं की तो दोष निर्माण झाला की प्रतदेहाच्या नरकाच्या दुःखामध्ये आपली वाढ होत राहते. एकदा विचिकिच्छारूप विकल्प केला की प्रतदेहाची निष्पत्ती होते आणि जेवढ्या वेळ तुम्ही विचिकिच्छा कराल तेवढ्या वेळ त्याचं दुःख जे आहे ते वाढत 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 जातं. आणि मग मृत्यूनंतर काय होतं की त्या मनुष्य देह सरल्यानंतर ते देह तिथेच आहे, आता त्या देहातनं आत्मा बाजूला झाला. आणि जर का त्या जीवाला प्रतदेहाचं नरकाची निष्पत्ती झालेली असेल तर तिकडे प्रतदेह म्हणजे तसंच देह एक निर्माण होतं आणि त्या देहामध्ये त्याला ते दुःख भोगविण्यासाठी त्या आत्म्याला त्याच्यामध्ये टाकल्या जातं. आणि 10 दिवस तो जो आत्मा आहे त्या प्रतदेहाच्या त्या देहामध्ये इथेच असतो आपल्यासोबत, मेलेला माणूस प्रतदेहाच्या नरकामध्ये. आणि 10 दिवसाच्या नंतर तो कुठे जातो? सैंगलोकी जातो. हे सांगायचंच राहिलं तुम्हाला सैंगलोकाचं. जसं एखादं आयोजन असेल काही कार्यक्रमाचं वगैरे की ते एक विशिष्ट जागा बनवलेली असते, खेळासाठी मैदान बनवलेलं आहे, स्वयंपाकासाठी किचन बनवलेलं आहे, तशा पद्धतीने नरक भोगविण्यासाठी सैंगलोक नावाचं एक वेगळा विभाग तयार केलेला आहे. आणि तो स्वर्गस्थानाचे एकूण 22 पुरे आहेत, त्यातला 22वा पुरा जो आहे तो या अंतराळ देवतेच्या हद्दीमध्ये येतो आणि तिथेच या नरकाचं सगळं सेटअप उभा केलेला आहे बरं का. सेटअप म्हणेन मी याच्यासाठी, तुम्हाला लगेच समजून जाईल. ते सगळं नियोजन तिथे तयार केलेलं आहे आणि जे जीव येतात तिथे कोणाला कुठलं नरक आहे त्याला त्याच्या त्या विभागामध्ये टाकतात आणि त्याला ते नरक भोगवितात. अशा प्रकारे 22व्या पुरामध्ये सैंगलोक नावाचं एक नरक विभाग आहे आणि त्यामध्ये अंतराळ देवता जी आहे ती सगळे ते नरक त्या जीवांना भोगवत असते. मग त्याच्यामध्ये हे प्रतदेह जे आहे नंतरचं, एकतर 10 दिवस इथे आणि मग 12 वर्षातले 12 वर्षाचं ते नरक आहे, 12 वर्षातले 10 दिवस इथे आणि बाकीचे जे काही दिवस आहेत ते तिकडे सैंग लोकामध्ये त्या जीवाला भोगविले जातात. एका मताने 92 वर्षाचं नरकफळ आहे प्रतदेह, ते 92 वर्ष तिथे भोगायला मिळतं. आता सांगा, जर का मेलेल्या माणसाचं श्राद्ध कराल तुम्ही वर्ष श्राद्ध, तर तो कुठे आहे? तो तिकडे सैंग लोकात आहे आणि त्याचं कुठे वर्ष श्राद्ध करता तुम्ही? म्हणून ते श्राद्ध वगैरे असं काही कुठला प्रकार महानुभाव पंथीय साधकाने करायचा नाही. आता हे प्रतदेह नरक आहे, याला अष्ट जे काही स्वभाव आहेत, अष्ट स्वभावाचं दुःख त्या जीवाला आहे. पैकी त्याच्यामध्ये 5 प्रकार मुख्य आहेत: क्षुधा, पिपासा, शीत, उष्ण आणि भय.
हे पाच दुःख जे आहेत त्या जीवाला आहेत. आणि तो जो काही प्रतदेहामध्ये गेलेला जो जीव आहे त्याला भूत भविष्य वर्तमानाचं ज्ञान आहे. कशासाठी आहे माहिती आहे का? आता आपल्याला काय वाटतं की जर का मला भूत भविष्य कळालं तर, आता जर का अशी सिद्धी देऊ म्हटलो तर सगळेजण म्हणतील आम्हाला पण द्या बरं का, कारण की चांगलीच गोष्ट आहे ना. भूत भविष्य कळणं वाईट गोष्ट आहे का? पुढे काय होणार आहे आपल्याला आत्ता कळत असेल तर. परंतु हे एका अर्थाने सुखदायक जरी असलं तर दुसऱ्या अर्थाने 90% दुःखदायक आहे. तुम्हाला जर का उद्या काय होणार आहे ते आत्ताच कळत असेल तर काय होईल, तुम्हाला दुःखसुद्धा होणार आहे त्याच्यामध्ये. आपल्याला जर का उद्या कळालं की उद्या मला ताप येणार आहे तर आज त्याचं दुःख सुरू होऊन जाईल आपल्याला. म्हणजे कधी कधी आता आपल्याला लोक भेटतात ना, ते सगळे आपल्याशी चांगलं बोलतात बरं का. आता आपल्याला माहिती आहे का ते मनात आपल्याविषयी काय बोलतायत? आपल्याला तर वाटतं ते अमके आले तमके आले, खूप छान बोलले बरं का माझ्याशी वगैरे, छान वाटलं, बरं वाटलं. पण जर का त्यांच्या मनातलं आपल्याला कळायला लागलं तर ते आपल्याला मनातनं शिव्या घालतायत किंवा काहीतरी वाईट बोलतायत किंवा वाईट चिंतन करतायत, तर आपण म्हणू अरे अरे हे काय तोंडावर चांगलं बोलतायत तर मनामध्ये यांच्या काय चालू आहे, होणार की नाही दुःख? त्याच्यापेक्षा हे सुख चांगलं आहे की नाही? म्हणून ज्योतिष विद्या काही शिकू नका आणि ज्योतिष जाणून घेण्यासाठी कुठे जाऊ नका. उद्याचं दुःख एकदम उद्या असं येऊ द्या समोर, तेव्हाच कळलं तर ते बरं होईल. ते आजच कळालं तर काय होईल, त्याचं दुःख आत्तापासून चालू होईल. एखादा जो आनंद आहे तो जेव्हाचा आनंद तेव्हाच कळू द्या, ते एक सरप्राईज राहील, तेव्हा जास्त आनंद होईल तुम्हाला. पण आधीच जर का सांगितलं तर काहीच उपयोग होणार नाही त्याचा. म्हणून या ठिकाणी प्रतदेहाचं जे काही ते दुःख आहे त्याच्यामध्ये भूत भविष्याचं ज्ञान का ठेवलं माहिती आहे का? त्याला दुःख व्हावं म्हणून. आता कुणी व्यक्ती सरल्यानंतर लोक येतात, काही लोक रडतात, काही लोकांना रडावंच लागतं बरं का, रडल्याशिवाय गत्यंतर नसतं. आता ते आपल्याला काय वाटतं की हे खरंच रडतायत बरं का, हे अमके अमके आहेत, हे खरंच रडून राहिलेले आहेत. परंतु काही लोक खोटं खोटं रडतात, आहे की नाही? आता ते त्याला कळतं की खरं रडतायत की खोटं रडतायत, याचं त्याला काय होईल, दुःख होईल की आनंद होईल? दुःखच होईल. हा जगाच्या समोर देखावा करतो, रडत तर काही नाही आहे. किंवा एखादा व्यक्ती म्हणतो मनातल्या मनात बरं झालं गेले बरं का लवकर, हे पण त्याला कळतं. किंवा एखादा व्यक्ती त्याचा पाया पडायला येतात ना ते प्रेताच्या, ते पाया पडायला येणारा व्यक्ती एखाद्या वेगळ्या जातीचा असेल तर त्याला अरे वाटतं ह्यानी माझ्या देहाला कशाला हात लावला, हा अमक्या जातीचा आहे तमक्या जातीचा आहे. अशा प्रकारे त्या प्रतदेहातल्या जीवाला दुःख होतं आणि त्या दुःखामध्ये अजून त्याची वाढ होत राहते. अशा प्रकारे ते दुःख भोगविलं जातं. आणि पाच प्रकारचे दुःख सांगितलेले आहेत. एक क्षुधा म्हणजे त्याला डोंगर खावा एवढी भूक असते त्याला, डोंगरा एवढा अन्न खावा एवढी भूक असते, पण त्याचं जे तोंड आहे ते एवढं आहे, रांजणा एवढं किंवा मडक्या एवढा आहे, आणि त्याचा गळा मात्र करंगळी एवढाच आहे, आणि त्याचं जे छिद्र आहे ते सुईच्या त्या धागा होतो ना आपण, तेवढंच त्याचं छिद्र आहे. आता तो पाणी जर पियाला तर किती थेंब पाणी जाईल, तुम्हाला लक्षात येतं का? ते सलाईनला नाही का हे करतात, एक एक थेंबच येतो तिथे, वरती बाटली पूर्ण भरलेली सलाईनची, पण इथे थेंब थेंबच पाणी पडतं, त्याचं तर थेंब पडणं सुद्धा मुश्किल आहे. म्हणजे पाण्याची तहान भरपूर आहे, जेवणाची भूक भरपूर आहे, परंतु गिळण्यासाठी जे छिद्र आहे ते मात्र एकदम कमी आहे, त्याच्यामुळे ते दुःख त्याला होतं. क्षुधा पिपासा शीत उष्ण, म्हणजे त्याला उष्णतेचा त्रास आहे, त्याला उन्हातच राहावं लागतं, किंवा थंडीचा एकदम त्रास आहे, थंडी येते तेव्हा थंडीचा त्रास होतो, तर त्याचंही दुःख त्याला आहे. आणि भय म्हणजे भीती भरपूर आहे त्याला, म्हणजे प्रत्येक गोष्टीची भीती त्याला वाटत असते. अशा प्रकारे पाच स्वभावांचं दुःख त्याला आहे. आता या दुःखातनं मुक्तता कशी मिळेल? अंतिका संदर्भात आपण बघितलं. आता प्रतदेहाच्या संदर्भामध्ये दुःख निवृत्ती कशी होत असते, तर स्वामींनी सांगितलं 10 दिवसा भीतरी किये तरी पावे. मेलेल्या व्यक्तीच्या प्रित्यर्थ जर का 10 दिवसात काही विधिविधान केलं तर त्याचं त्याला सुखफळ मिळतं, हे प्रतदेहाचं हे नासून जातं. किंवा ज्ञानिया किंवा परमेश्वराने एक शीत जरी त्याचं ग्रहण केलं तरी सुद्धा त्याचं प्रतदेहाचं दुःख नासून जातं. आणि ज्ञानियाने पूर्ण भोजन केलं तरी त्याचं प्रतदेहाचं नरक नासून जातं. अशी ज्ञानियाची सुद्धा संभावना सांगितलेली आहे. परंतु ज्ञानियाला कुठेही पात्र खायला सांगितलेलं नाही, स्पष्ट स्पष्ट आहे. जर का येथीच्याच व्यक्तीचं खायचं आहे तर येथीचा व्यक्ती वासनिक होईल, अनुसरेल आणि ईश्वरप्राप्तीला निघून जाईल, तो प्रतदेहाच्या नरकाला जाणारच नाही. आणि जर का तो येथीचा नसेल तर अशा जीवांचं पात्र खायचं काही कारणच नाही. येथीचा असेल तर मग काही हरकतच नाही खायला, पण येथीचा जो व्यक्ती आहे तो अनुसरण घेऊन ईश्वर प्राप्तीला निघून जाणार आहे, त्याचा प्रतदेह होणारच नाही आणि त्याचं पात्र खायचं काही कामच नाही आपल्याला. म्हणजे या ठिकाणी सांगितलेलं आहे, बोध होता क्षणी मागील प्रतदेहाचं दुःख नासून जातं, प्रतदेह नासून जातं. एखाद्या जीवाला 50व्या वर्षी जर का बोध झाला तर वयाच्या 50व्या वयापर्यंत ज्याने जे प्रतदेह आणि त्याचे दुःख जोडलेलं आहे ते बोध होता क्षणी मागील अवघ प्रतदेहाचं दुःख आणि प्रतदेहाचं नरक नासून जातं.
बोध झाला आणि बोध झाल्यानंतर तो जीव शुद्ध आहे. आता दुसऱ्या क्षणाला जर का त्यांनी किंवा कुठल्याही क्षणाला त्यांनी जर का विकल्प मनामध्ये आणला की तिथून परत नवीन प्रतदेह त्याला लागतं. ही ज्ञानाची ताकद आहे, बोधाची ती ताकद आहे. अशा प्रकारे प्रतदेहाचं नरक होतं. हे कशामुळे होतं ते आपण बघितलं. ते किती वर्ष आहे? 12 ते एका मताने 12 वर्ष, एका मताने 92 वर्ष ते दुःख भोगावं लागतं. आणि ज्ञानिया का परमेश्वराच्या भोजनामुळे ते प्रतदेहाचं नरक नासतं. निर्विकल्प जर का आपण झालो तर त्याच्यामुळे सुद्धा आपलं कर्म ते प्रतदेहाचं नरक नासू शकतं. अशा प्रकारे हे प्रतदेहाचं नरकाच्या संदर्भामध्ये आपण आजचा हा विषय या ठिकाणी श्रवण आणि चिंतन केलेला आहे. दंडवत हो.